नवरात्रीच्या उपवासासाठी आपण आज बनवणार आहोत शाबू वडे. एक प्रकारे आपण रोजचाच सगळेजण सगळ्यांच्या घरात बनतो तो तळलेला, आणि दुसरा आपण आप्पे पात्रामध्ये कमी तेलामध्ये कुरकुरीत असे शाबू वडे तयार करणार आहोत आणि त्याच्यासोबतच चविष्ट अशी काकडीची कोशिंबीर तयार करणार आहोत. चला तर आपण रेसिपी तयार करूया. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण नवरात्रीच्या उपवासासाठी बनवणार आहोत शाबू वडे. यासाठी हा रात्रभर पाण्यामध्ये भरपूर पाण्यात भिजवलेला शाबू आहे, पूर्ण मोकळा मोकळा झालेला आहे आणि फुल फुललेला आहे. याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकणार आहोत. मी वा बारीक वाटून घेतलेली आहे हिरवी मिरची. आपल्या चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची टाकणार आहोत. आणि यासाठी मी चार चार ते पाच आलू उकडून घेतलेले आहेत आणि ते बारीक करून घेतलेले आहेत, ते आपण त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट भाजून शेंगदाणे बारीक करून घेतलेला आहे, थोडा बा बारीक मोठा केला तरी चालेल. हे सर्व मिश्रण आपण मिसळून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. एकत्र एकजीव झालं की वडा छान फुगतो. सगळे सगळे मिश्रण आपण एकत्र केलेले आहे. आपण याचे आता हाताला थोडंसं तेल लावून किंवा तूप लावून आपण याचा गोळा बनवून आपल्याला हवे तशा आकारामध्ये आपण शाबू वडे तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असे आपले शाबू वडे मळून झालेले आहेत. आता आपण हे तळायला घेऊया. तर यामध्ये मी एक कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि यासोबतच मी आप्पे पात्रामध्ये पण कमी तेलामध्ये शाबू वडे कसे होतात ते दाखवणार आहे. त्यासाठी छोटे छोटे आप्पे पात्रेच्या आकाराचे बॉल्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता छोटे छोटे गोळे करून आप्पे पात्रामध्ये थोडंसं चिटकू नये म्हणून तेल टाकलेलं आहे आणि आता ह्याच्यावर वाफ झाकण ठेवून आपण वाफ आणणार आहोत. अशा प्रकारे वडे तयार करून घ्यायचे आणि आता आपलं तेल गरम झालं आहे, आपण वडे तयार तळून घेऊया. चांगले गोल्डन कलर येऊपर्यंत आपण तळून घेणार आहोत.